हा दोन कप मैदा घातला आहे, मीठ टाकलं आहे, एक चमच्याभर तूप टाकते गावठी. असं सगळं चोळून घ्यायचं त्याला. मिक्स करून सगळं असं मिक्स करून घ्यायचं त्याला तूप. त्याचा असं गोळा आला पाहिजे असं. आणि नंतर मळून घेऊ आपण त्याला जरा वेळ भिजून, थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊ. ते बघा गोळा झाला आहे. आता आपण त्याला जरा वेळ झाकून ठेवू आणि दुसऱ्या साहित्याची तयारी करू आपण. आता दही घेते मी चार पाच चमचे टाकलं आहे आणि दोन चमचे आपण तेल घालायचे त्याच्यामध्ये आणि एक चमचा लाल तिखट आणि त्याच्यामध्ये टाकलं आणि मीठ. आणि आता आपण ते मिक्स करून घेऊ. हे आपण ते बघा मोठे मोठे कापले मी. आपण तेल घालून घेऊ. पण सोयाबीनचे तुकडे त्याच्यात घालून घ्यायचे असे सोया पनीरचे. हे आपल्याला मसाल्यामध्ये तेल एक चमचा तेल टाकलं आहे. हे बघा आता कांदा, शिमला आणि टमाटो वर करू. भाज्या आपल्याला शिजवायच्या नाही आहे, थोड्या भाज्या कच्च्याच ठेवायच्या आहे.
हे दही, उरलेलं दही मसाला तो त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ.
आणि
बाबाला पाहायला नाही गेलं. भिजलं आता मस्त. आता आपण एकदम मस्त भिजलं हे छान. चार होतील. चार. थोडं पीठ लावलं तरी चालेल. अशी चपाती लाटून घ्यायची. हे बघा, असं तेल लावून घ्यायचं आणि कोरडं पीठ थोडं. आणि आता असा असा घडी करीत करीत आपल्याला आणि आता ते आपल्याला सगळ्या भाजून घ्यायचे आहे. घ्यायची ती भाजून घ्यायची दाबून दाबून एक बाजूना मस्त आणि दुसऱ्या साईडनं भाजायची. अशी बघा भाजून घ्यायची. हे बघा मस्त भाजला. हे अशी भाजली छान. हे बघा मस्त असा भाजला. याच्यामध्ये सगळे असे काढून घेऊ. पनीर असं त्याच्यात कापून घ्यायचं, मोठ्याल्या वड्या आहे ना. आणि आता असा रोल बनवून थोडं असं कडेला भरून रोल असा करून आणि बघा, माझा व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. धन्यवाद.